कास्ट व्हॅलेंटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांना नाहक त्रास. सांगलीच्या सामाजिक न्यायभवनमध्ये भोंगळ कारभार समोर आलेला आहे. कास्ट व्हॅलेंटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे सामाजिक न्यायभवन येथील भोंगळ कारभार विरोधात येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरण्याचा इशारा पालकांनी दिला आहे. गेले कित्येक महिने कास्ट व्हॅलेंटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी विद्यार्थी आणि पालक हेलपाटे घालत आहेत, पण संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता स्टाफ कमी आहे, त्यामुळे कास्ट व्हॅलेंटी सर्टिफिकेट देण्यास विलंब होत असल्याचं सांगण्यात आलं. मात्र शासनाच्या या भोंगळ कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे.
नमस्कार, मी अरविंद गावडे. माझा चिरंजीव रविराज अरविंद गावडे याच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी मी या ठिकाणी अर्ज केलेला आहे. अर्ज करताना मला 4 ते 5 हेलपाटे मारावे लागले. प्रत्येक वेळी वेगवेगळं कागदपत्र हे लावा ते लावा असं म्हणून या ठिकाणी हेलपाटे मारावे लावतात. मी सांगलीपासून एक 10 किलोमीटर अंतरावरती राहायला आहे, मला सहन होते, परंतु जे 80-90 किलोमीटरवरती पालक या ठिकाणी राहायला असतील आणि त्यांना 4 ते 5 हेलपाटे मारावे लागले तर त्या पालकांनी आपलं कामधंदा सोडून कसं यायचं? या ठिकाणी गोरखधंदा सुरू आहे. परवाच या कार्यालयामधील अतिरिक्त कार्यभार असलेल्या मॅडमनी लाखो रुपयांची लाच घेताना या ठिकाणी सापडलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय व्हॅलिडिटी होणार नाही का, अशी आम्हा सर्व पालकांच्या मध्ये एक शंका निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं प्रशासनानं या ठिकाणी तात्काळ लक्ष घालावं. कदाचित शासन एखादं परिपत्रक काढतं की वडिलाची किंवा ब्लड रिलेशनमधल्याची जर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर त्याला कोणत्याही कागदपत्राचा पुरावा देणं आवश्यकता नाही, अशा पद्धतीचं परिपत्रक काढलेलं आहे. या परिपत्रक काढलं म्हणजे शासनानं आपली जबाबदारी झटकली असं होत नाही. याची अंमलबजावणी या ठिकाणी खाली कोणत्याही प्रकारे होत नाही. आम्ही या ठिकाणी विचारलं, माझी कास्ट व्हॅलिडिटी स्वतःची झालेली आहे, माझ्या मुलाच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी कशासाठी कागदपत्र लागतात, तर ते म्हणतात की आम्हाला कागदपत्र असल्याशिवाय आम्ही कास्ट व्हॅलिडिटी करत नाही. तर 90 सालचा आणि 50 वर्षाचा पुरावा पुन्हा आणखी मागितला जातो. ज्यावेळेला माझी व्हॅलिडिटी झाली त्यावेळी त्यांनी पाहिलेलं आहे, मग यांच्याकडे प्रूफ नाही का काही? अशा पद्धतीनं उडवाउडवी उत्तर केवळ पैसे खाण्यासाठी हा धंदा सुरू आहे असं आम्हाला सर्व पालकांना वाटतं. या ठिकाणी अनेक शेकडो पालक दररोज माघारी जाण्याचे मी समोर पाहतोय. तर शासनानं या ठिकाणी तात्काळ लक्ष घालून सर्व पालकांना या ठिकाणी त्यांच्या मुलाची व्हॅलिडिटी द्यावी. मुलं अभ्यास करतात परंतु कास्ट व्हॅल्यू मिळत नाही का या चिंतेत असतात आणि त्यामुळे त्यांना मार्क कमी पडण्याची शक्यता असते. दलितावर अन्याय करण्याचा शासन हा प्रकार करतंय का अशा आम्हा सर्व मागासवर्गीय बांधवांना शंका येते. त्यामुळे या शासनानं तात्काळ दखल घ्यावी आमची.
नमस्कार, मी तानाजी नारायण दुधाळ. माझी मुलगी सोनल तानाजी दुधाळ 12वी सायन्समध्ये शिकते. मग मी 12वी सायन्सला शिकत असताना तिची कास्ट व्हॅलिडिटीसाठी सगळी डॉक्युमेंट या ऑफिसला सबमिट केलेले आहेत. सर्व कागदपत्र सबमिट केलेले असताना माझी स्वतःची व्हॅलिडिटी असताना स्वतःची व्हॅलिडिटी असेल तर शासनाचा GR आहे की त्या विद्यार्थ्यांना दमवू नये, तर विनाकारण त्यांनी जवळजवळ 9 महिने झाले तरी अजून माझी मुलीची कास्ट व्हॅलिडिटी केलेली नाही. प्रत्येक वेळी वेगवेगळे उत्तर देतात, तिथं अधिकारी कोण नसतात, उपलब्ध नसतात. आणि मी परत त्रुटी 6 महिन्यानंतर त्रुटी काढतात आणि 6 महिन्यानंतर परत मी बाकीचे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर ते करून देखील 3 महिने झाले. आता एकूण असे 9 महिने झाले तरी अजून मला कास्ट व्हॅलिडिटी दिली जात नाही. मग माझ्यासारख्या पालकांना जतमधून हेलपाटे घालणं शक्य नाही. आतापर्यंत मी 20 ते 25 हेलपाटे घातलेले आहेत. असे माझ्यासारखे भरपूर दररोज पालक येत असतात, हेलपाटे घालतात. प्रत्येक वेळी वेगवेगळे कारणं सांगतात की अधिकारी नसतात तर इलेक्शन ड्युटी आहे, निकालाचं काम चालू आहे. एक दिवस या 1.5 महिन्यामध्ये या ऑफिसमध्ये अधिकारी दिसत नाहीत, अशी वेगवेगळी उत्तरं दिली जातात. मग सर्वसामान्य पालक खेडेगावातून अगदी हे ऑड मार्गाला ऑफिस आहे, अगदी रिक्षा करून स्टँडवरून यावं लागतं. प्रत्येक पालक इथे येऊन दमलेले आहेत, वैतागलेले आहेत. आणि ज्या मुलांनी चांगले मार्क पाडलेले आहेत, पुढे नीटची एक्झाम असेल, CET असेल, त्यामध्ये चांगले मार्क पाडून देखील टेन्शनमध्ये आहेत. घरी मुलं टेन्शनमध्ये असतात, रडत बसलेले आहेत. मग अशा वेळी काय करायचं? शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. असे अधिकारी येत नसतील, उडवाउडवीची उत्तरं देतात ऑफिसमध्ये, त्यामुळे याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी सर्व पालकांची मागणी आहे. आणि लवकरात लवकर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळावं अशी नम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.